स्मार्ट मीटर स्मार्ट. ए ठेव बाबा, ते नंतर करते आता. ते साहेब आले, तुला कळा ना का? ठेव ना ते. कर ते मोबाईल चालू कर. अरे तुम्हाला व्हिडिओ काय, तुम्ही अवघड आहे काय? टेस्टिंग करताय ना स्मार्ट मीटर तुम्ही.
मॅडम.
कट करलेलं ना.
काय त्यांनी किती केला असतो? हा, तिथे आहे ते. एक पॉईंट बत्तीस घेऊन दे. तीन बारा पंचवीस चार पॉईंट तीन म्हणजे.
आपल्याला ती झेरॉक्स काढायची होती. झेरॉक्स मशीन आहे का?
काय काय
हा, जाय पटकन आणि याच्या तीन झेरॉक्स काढून आण. ये- इ- या बरं, फक्त पुढच्या उपोषण झालो.
तीन आणू?
हां, जरा एक साहेबांना देऊन टाका सर.
ते तुम्ही बरं आहे. हम्म.
अरे कॅमेरा पकडला तुम्ही.
फोन कट करून टाक, कट कट करून टाक. गाडी काढावं लागेल परत.
जा ना, पाय पाय जा ना.
हे गावात आहे.
गाडी कोणाची?
कोणतं घर आहे हे?
साहेबांची.
ये घर ये घर.
हा? हे का? हे मीटर इकडे असेल ना? हे मीटर कुठं?
ते दोन दोन मीटर लावले त्यांनी साईडला, दोन मीटर लावले.
अच्छा, ते साईडला लावलं.
हे काय, हे साधं आहे का ते स्मार्ट आहे वाटतं असं काहीतरी.
हा, चेंज करून पाहिलं होतं, रिडिंग कशी येते का.
केलं का ते? हा, मी टाक ना साहेबांना लगेच टाक.
लाईट चालू करण्यासंदर्भात काय सांगितलं साहेबांना?
हॅलो, चेक करून घेऊया का? हां बोला.
हम्म. चेक करून.
रिकनेक्शन बरोबर.
हॅलो,
आमची रिक्वेस्ट अशी अशी साहेब, जर स्मार्ट मीटरमुळे जर एवढा खेळ होत असेल तर मग नको ना, एका एकी जर एवढी बिल येत असतील.
तसा विषय नाही तो. स्मार्ट मीटर आणि याच्यात फरक तोच आहे, ते पूर्ण इव्हेंट कॅल्क्युलेट करतात. तासाला, मिनिटाला, काय ते बिलिंग नसेल, लोड असेल, सगळं कॅल्क्युलेट करतात.
पण माझं आहे ना, जानेवारीमध्ये जर माझं मीटर बसवलं गेलंय ना, तर मग मला जानेवारीचंच बिल यायला पाहिजे. तर इव्हेंट जर त्यांनी डिसेंबरमध्ये कॅल्क्युलेट केला आणि मला पूर्ण बारा महिन्याचं बिल, बारा महिन्याचा फरक जर मला येऊ राहिला, असंच झालं साहेब.
नाही नाही, तसं नाही करत.
आता मी काही कागद कागदपत्री बोलतोय ना, मी काय खोटं बोलतोय का?
तसंच झालंय साहेब.
साहेबांचं म्हणणं काय माहिती का, इव्हेंट पूर्ण कॅल्क्युलेट करतं. मग तुम्ही जर पाच वर्षांनी इव्हेंट कॅल्क्युलेट करणार आणि पाच लाख रुपये बिल देणार, मला परवडणार कसं साहेब? असा विषय माझा. महिन्याच्या महिन्याला बिल द्या, ते नाही भरल्यावर ग्राहकांनी त्याचं मीटर कट करा. पण तुम्ही बारा महिन्याला डायरेक्ट एकाएकी बिल देणार, बारा महिन्याचं इव्हेंट कॅल्क्युलेट होऊन साहेब, मग हा असा विषय आम्हाला.
बिल बरोबर, बिल
बघा हे बघा.
बिल
आणि तीन वर्षापासून आहे ना स्टेटस आहे ना फॉल्टी मीटरचं, मग याच्यात दोष ग्राहकाचा नाही ना.
हो बरोबर, एकतीस ॲव्हरेज चालू आहे तीन वर्षापासून.
तर सर ॲव्हरेज ॲव्हरेज आतापर्यंत कंटिन्यू होतं आणि त्याच्या पुढे काय झालं तर एकाने की दोन महिन्यात पूर्ण.
तीन वर्षापासून आहे ना स्टेटस. हम्म
बरोबर आहे, तुमचं एकतीस युनिटचं तुम्हाला बिल येतं, तेच पन्नास युनिटचं नसेल कशावरून, शंभर युनिटचं नसेल कशावरून.
हा, पण मग आता मग का भरावं त्या त्या ग्राहकानं?
तेच आता समजा तुमचं मीटर बदललं ना.
आणि कट बी करण्यात आलंय लगेच.
नाही नाही सर, याच्यामध्ये ना पूर्ण महावितरण आहे ना चुकीत सापडतंय. तुम्ही ती आम्हाला तीन वर्षापासून आहे ना फॉल्टी मीटर हे स्टेटसनी बिल द्यायलाच नव्हतं पाहिजे. तीन वर्ष नाही थांबू शकत, एक महिना थांबू शकतो, दोन महिना, तीन महिना लईत लई. मग तुम्ही जर तीन तीन महिन्यांनी जर सांगाल तर मीटर फॉल्टी आणि तीन महिना तीन वर्षाचं जर तुम्ही काही करणार असाल तर या सगळ्यात चुकी आम्ही चुकीत सापडताय साहेब. तुम्ही
साहेब, हे आत- अशिक्षित लोक यांना माहित नाही या मीटर, स्मार्ट मीटरचं काय.
हा, आम्हाला काहीच माहित नाही, त्यात काहीच कळत
तुम्ही इकडे काय काय कळत नाही, तुम्ही लगेच सांगायचं
बोला ना, बोला ना, तुम्ही सांगा.
त्या मीटर मध्ये काय कळत आम्हाला?
नाही आणला. पण मग तुम्ही त्या साहेबांना वायरमॅनला सांगितलं होतं का नाही तुम्ही काही?
हे सर्व लेडीज राहते,
हा, मग ते म्हणजे तुमचं मीटर फॉल्टी आहे, मग हे दुसरं आणून
मग
हो हो गेलं.
बसवलं. आता आम्हाला याच्यातही काय कळत आणि त्याच्यात काय कळत, त्यांना आणून बसवलं हा, काहीच अं, हे नाही.
ते पेटी पॅक आहे, त्याच्यात काय करता येत नाही. त्याच्यात न- कोण काय करणार?
मग
ते म्हणे तुम्ही याला हात जर लावलं तर कायदेशीर कारवाई होईल.
आणि घरामध्ये बघ बघ
कायदेशीर तुमच्यावर कारवाई होईल
घरात घरात कोणते उपकरण आहे?
नाही हो, आम्ही हाताने लावतो त्याला, आमचं काय संबंध नाही. कायदेशीर कारवाई कारवाई आम्हाला काय कळत त्याच्यामध्ये?
हे बेघर आहे.
आणि बेघर आहे,
बटन
हे सर्वसामान्य
बेघर आहे.
बटन नाही दाबणार आम्हाला काय
माणसं आहे, हे बेघर आहे.
हा,
आम्हाला कळत. हे घर दाखवून दे रे, ते घर काय आहे, घर घर दाखवून दे.
घर घराची परिस्थिती दाखवा घरात.
घराची परिस्थिती दाखव बरं.
पन्नास हजार पन्नास हजार रुपये बिल येईल. हो ताई, तुम्ही थोडं बाहेर नाही तर मध्ये जा, काहीतरी करा.
बाहेर आहे.
त्यांना दाखव बल्ब कुठं कुठे.
बर,
हे बघ, एवढं एक घोड आहे, ही
हे काय V I P लोक राहतात काय याच्यात?
आता लाईट पूर्ण बंद आहे घरामध्ये, सगळा काळोख आहे,
एक मरकोडी या.
हा, मग कट करेल आहे ना, बंद.
लाईट कट करून टाकली.
या.
लाईट कट करून टाकेल मी, बंदच राहणार नाही.
इथं एक बल्ब होता, म्हणजे काढला त्यांनी आता.
हम्म बर
आणि इथं एक होता, हे आहे ते इंडिका. इथं एक होता फक्त. चार बल्ब आहे फक्त त्या घरात एक बल्ब.
हम्म
हे जनावरांसाठी एक बल्ब फक्त मध्ये.
हा ठीक आहे सर, ठीक आहे.
हा, चार बल्ब आहे, दोन बल्ब
तू काही एसी बीसी काय
नाही, बाकी दुसरं काय नाही, फक्त एवढं. हम्म. ही एल ई डी, एल ई डीचं काम आहे.
कारण सांगितले जात आहे. स्मार्ट मीटर आहे, प्रीपेड आहे, पोस्टपेड आहे, अरे सगळं चालवतो मी. तुम्हाला काय करायचं ते करा, पण शेतकरी जगल असं तर करा, माणसं जगतील असं तर काहीतरी करा. एवढ्या अव्वाच्या सव्वा जर चाळीस आणि पन्नास हजार रुपये बिल यायला लागले तर ते काय भरील कसं काय काय? आणि डायरेक्ट कट करायचंय ना हो. असं नाही का त्यांनी काहीतरी सामंजस्य दाखवलं, डायरेक्ट कट केलंय ना.
ते नोव्हेंबरचं बिल पंचवीस हजार आठशे साठ रुपये. त्याच्यात एकोणीस हजार नाही झाले.
ग्रुप दाखवायचा, ग्रुप
मायनस आहे.
इथं महिना जातो एक नंबरला.
ग्रुप दाखव,
इथं
स्मार्ट मीटर नाही नाही
मायनस झाले त्यांचे काय
बिलिंग कंप्लीट होती ना आपण,
थांब विचारतो मी काय काय.
बिलिंग कंप्लीट करून आली.
बेनिफिट भेटलेलं आहे त्यांना. इथं चोवीस हजार मायनस
रोटर बसेल नाही का?
मीटर किती किती सालापासून तुम्ही मीटर वापरता? दोन हजार दहा, दोन हजार अकरा, किती सालापासून वापरता? मीटर कधी आलंय घरामध्ये?
का
नक्की.
तू सांग ना,
दोन हजार
एक अंदाज तर सांगा. मीटर कधी कोण
मीटर कधी लावलं तुम्ही या घरात?
दोन हजार चौदा, अकरा,
हा, अकरा पासून.
अकरा पाच.
दोन हजार दोन हजार अकरा पासून मीटर
दोन हजार एकोणावीस आहे.
एकोणावीस नाही नाही यांनी म्हणजे बिल कधीपासून भरते?
एकोणावीस.
मीटर मीटर एकोणावीस ला घेतलंय ना?
कनेक्शनच त्यांनी दोन हजार एकोणावीस पासून.
एकोणावीस पासून ग्राहक क्लिअर आहे का काही थकवलंय त्यांनी तुमच्याकडे?
क्लिअर.
ग्राहक क्लिअर आहे. दोन हजार एकोणावीस पासून ग्राहक क्लिअर आहे. दोन हजार पंचवीस साली सरकारच्या डोक्यात आलं स्मार्ट मीटर, तिथं ग्राहक अडकला, आलं ग्राहकाला बिल पन्नास हजार रुपये. तुम्ही ना तुम्ही तिकडं काय चालू असताना तुम्ही इकडे तरी उभे राहा, इकडे किती कॅल्क्युलेशन करा, किती गणित करा, चुकीतच सापडताय महावितरण. मी सांगतो तुम्हाला
मग चुकीच सापडतं असं विषय नाही.
शंभर टक्के साहेब.
हे जे चालू बिल आहे ना, हे मागच्या नोव्हेंबरमध्ये पंचेचाळीस हजार रुपये दिसत होतं. मग ते रिडिंगनुसार आम्ही केलं आहे. मागचं जे ॲव्हरेज येत होतं.
हा रिपोर्ट देऊन आपण चेक केलं आहे.
हा किती बी आकडा सांगा, आकडा सांगा यांना.
कमी झालं होतं.
तुमचं सगळं कॅल्क्युलेशन करा. व्ह्युअर्सला आकडा सांगा, आपल्या व्ह्युअर्स पाहू राहिले, जनता पाहू राहिली. मुख्यमंत्र्यांना सीएमओ ला आपण टॅग करणार आहे हा व्हिडिओ सगळा. मोठा विषय हा सगळ्यात. एवढी भयान स- परिस्थिती मुख्यमंत्री साहेब, तुम्ही म्हणताय ना स्मार्ट गावं करायची, स्मार्ट गावं करायची तुम्हाला, पण शेतकरी जागला पाहिजे ना. स्मार्ट गाव करा, शेतकरी जागला तर गावं स्मार्ट होतील.
इथं रिडिंग झालं.
बाबा आई बाबा
याच्यात मला त्याच्या महिन्यात काय झालं.
बाबा नाही थोडं कोणच नाव मग पुढं करा ना.
पुन्हा
हे गाव त्यांच्या गावात लाईन.
बोल बोल. नाही, इथंच आहे. आर्थिंगवर आर्थिंगवर म्हणजे हो,
लिकेज करंट.
म्हणजे लिकेज करंट कट केलंय रे आपलं नाही का? हां, बर.
फिटिंग आहे का?
फिटिंग नाही आहे,
फिटिंग का वर? फिटिंग आहे का?
ते मागचं बिल त्यांचं जास्त आलंय रे नोव्हेंबरचं.
लिकेज करंट बंद असतो.
फिटिंग पण नाही.
चेक करून घ्या, तुम्हाला काय चेक करायचं ना ते आज आ- आले तर तुम्ही चेक करून घ्या.
हां
सर साहेब येते नाही.
सगळ्या सर्व्हिस वायरी लिकेजचं काही
हम्म हो सर, काही पण
मग
चेक करून घेऊ.
थांबा ना, नाही ना ठीक आहे ना. ओ ते सगळं मीटर बीटर लावून आहे ना, तुम्ही सांगा बरं काय लिकेज आहे आता स- दाखवून द्या आम्हाला चेक करून, कोणती वायर लीक
हां
अंदाज
आहे कुठं काय आहे ते सांगून द्या बरं.
पण त्याचं <clears throat> reading होत होतं ना,
त्यांचं त्या साहेबांचं अंदाजे मत आहे लिकेज, ते
याच्या आधी काम आहे ना घरात.
नाही. ते जे मीटरवाले आहे ना,
रिडिंग क्लिअर आहे
हा त्यांचं मत आहे.
हो, त्यांचं म्हणणं
ज्यांनी बसवले,
आणि एकाच महिन्यात एकोणीसशे रिडिंग झाले, बरोबर ना?
हा, त्यांचंच म्हणणं आहे, त्यांनी सांगितलंय तसं का लिकेज आहे, पण लिकेज मग आपण चेक करू, लिकेज नाही आहे.
लिकेज असतं तर शॉक बिक बसला असता.
लिकेज नाही तो विषय वेगळा असतो, लिकेज करंट हा विषय वेगळा राहतो.
इव्हेंट येतील का त्याच्यात?
वायर जर कुठंतरी ट ब्रेक
ब्रेक झाले
इव्हेंट येतील.
असेल, ती जर ट भीतीला
भीतीमध्ये.
ब्रेक नाही राहत.
टच असेल ना तर मल्टीमीटर मध्ये ते दाखवू शकतं आपल्याला.
विषय काय होता माहिती का?
आता कसं आहे माहिती आहे का, इथपर्यंत तुमचा सप्लाय आलाय,
मल्टीमीटर मध्ये कधी दाखवतो माहिती का?
हम्म
आमचा आमचा सप्लाय आलाय, बरोबर.
आपला मध्ये नाही बघत ना आपण.
हम्म
ही आउटगोईंगची आहे तुमच्या
नाही, मला काय म्हणायचं
घरात त्यांचा विषय तो घरात प्रायव्हेट
घरात. आता पहिले
तर ज्या महिन्याचं जास्त
टेक्निशियन
याच्यात सर्वात पहिले मुद्दा
आलं
याची माहिती द्या बरं, या लोकांना माहिती द्या स्मार्ट मीटरची काय विषय असेल.
त्या महिन्या त्या महिन्यात आपण लोड कंटिन्यू आवर आवर लोड काढू
ये इकडे, हे असं कनेक्शन कसं, हे कोणतं मीटर आहे?
हे आपलं स्टॅटिक मीटर आहे.
हा
काढ बरं.
म्हणजे यांना प्रॉब्लेम वाटत होता या मीटरचा ना, तर यांना जोड मीटर हे लावलंय आपण,
हा
एकोणीसशे झालं
पॅरलल मीटर लावलं होतं बुवा, रिडिंग दोन्हीचं मॅच
बरोबर, पॅरल मीटर लावलंय.
हा
येतात काय
पण याची जी रिडिंग आहे ती रिडिंग जी पडती ही पण याची पण ती सेमच पडती.
हा
सेम पडत आहे दोघांचं
हे
बरोबर.
म्हणजे आपण याच्यामध्ये जर काय गोंधळ
एकोणीसशे किती कोणत्या महिन्यात
हा
असतात तर यांना आपण सांगितलं, साहेब साहेबांना सांगितलं तर असं
एकोणीसशे कोणत्या महिन्यात?
हम्म हम्म हम्म
प्रॉब्लेम तर त्यांनी करून दिला शेतकरी. पण आता ह्याची रिडिंग आणि याची रिडिंग
नाही
सेम आहे.
सारखी पडती.
कधी लावलं तुम्ही?
आता त्याला पंधरा एक दिवस झाले, पंधरा वीस दिवस झाले असं
चेक कर बरं ते आज सप्टेंबर
नाही नाही मार्च मध्ये लावलं ना ते, फेब्रुवारी.
नाही ना. हे मीटर हे आता लावलं ना.
स्मार्ट कधी लावलं? स्मार्ट स्मार्ट
हा, हे फेब्रुवारीमध्ये लावलं, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये मीटर लावले.
हा, मग तुम्ही याचं टाइम टू टाइम बिल दिलं, टाइम टू टाइम यांनी भरलं.
हा मग हा भरलं.
हा, मग आता लफडा काय चाळीस हजाराचा?
चाळीस हजार रुपये झाला ना, तो तीन तीन महिन्यापासून आहे.
हम्म
मग आपण तीन महिन्यापासून त्यांची बिलिंग करता दिली ना. आता आपलं काम काय आहे,
हम्म
ऑक्टोबर
मीटरचा प्रॉब्लेम झाला, आपण बीएटी करून उपविभागीय कार्यालय करून पोहोचवतो, बरोबर.
हम्म
त्यांनी बिल वीस हजार का काहीतरी ते कमी करून दिलं त्यांना मागच्या बिलामध्ये.
कमी नाही आम्हाला याच्यामध्ये ना तो काय काय भुर्दंड काय दंड आहे ना तो तुम्हालाच भरायला लावणार आहे. जो चुकीचा आहे याच्यात साहेब, तो साहेबांनी एक वर्षानंतर नाही जागा व्हायचं किंवा फरक नाही काढायचा आहे त्यांनी. काय अहो तुमच्या बुद्धी तुम्ही तुम्ही सर्वसामान्य जाऊ द्या आता, तुम्ही नाही वर्दी सोडा, तुमच्या बुद्धीला पडतंय का विषय?
ऑक्टोबर महिना हो
एकोणावीस पासून हा ग्राहक आहे, दोन हजार एकोणावीस पासून आहे ना हा ग्राहक आहे, वेळच्या वेळी बिल भरतोय, याची कुठली तक्रार नाहीये.
सप्टेंबर तुला काढावं
स्मार्ट मीटर आलं काय आणि तुमचे लफडे सुरू झाले काय? आणि जवळजवळ दोन हजार तेवीस पासून आहे ना स्टेटस फॉल्टीचे ना साहेब, याच्यावर पहा दोन हजार तेवीस पासून फॉल्टी स्टेटस आहे आणि फॉल्टी फॉल्टी सांगून तुम्ही स्मार्ट मीटरचा गोंधळ चालू केला.
हम्म. त्या टायमाला ते मीटरचा थोडा प्रॉब्लेम होता, इश्यू होता, त्याच्यामुळे मीटर आले.
मग ती ती चुकी तुमची, आमची नाही. ती बिल तुम्ही भरायची, त्या चुका तुमच्या. बरं साहेब, हो द्या त्यांचं त्यांचा पूर्ण अभ्यास होऊ द्या, आपण त्यांच्याशी बोलू.
ऑक्टोबर म्हणजे ऑक्टोबर म्हणजे सप्टेंबरचं म्हणजे किती बिलिंग पिरियड काय आला? सात सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर. पाच सात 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 सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर.
आणलं का ते पुढे? आणलं ना.
नाही ठीक आहे, कुठे नाही.
मागून काला काढलं रे मी तुला मागून कोणी? हा बरं ठीक आहे, काढलं तर काढलं. तो मेन पेज घेतलं का तुझ्याकडे? याचं मेन पेज कुठं? त्याच्याकडं त्याच्याकडेच राहिलं का ते मेन पेज?
नेम घेऊन या ना ते असतंय ना.
हा अर्ज अर्ज महत्वाचा आहे तुझा, अर्ज राहू दे सोबत. आता हे सगळं कायदेशीर जायचं आहे आपल्याला. मीटर जर दोन हजार तेवीस पासून जर फॉल्टी होतं तर मग यांनी क्लिअर का करू दिलं नाही? हे म्हणताय आमच्याकडे मीटर शिल्लक नव्हते. तीन वर्ष तीन वर्षांपूर्वी तुमची चुकी ती, मीटर शिल्लक नाही. कस्टमर वेळोवेळी अर्ज फाट करतोय, वेळोवेळी तुमच्याशी बोलतोय. हा सगळं प्रकरण घेऊन कोर्टात जाणार म्हणजे जाणार, ग्राहक मंचात पण जाणार. चाळीस हजार रुपये साहेबांनी भरून द्यायचे किंवा त्यांच्या वरच्या साहेबांनी भरून द्यायचे, आमचा काय संबंध नाही. साहेब झालं काही सगळं याच्यातून काही मार्ग निघेल का नाही?
ॲक्च्युअली त्याचं बिल आहे ना कमी झालं आहे मागच्या वेळेस एक अठ्ठावीस हजार दिसतंय एकेचाळीस पैकी किती कमी झालं?
हम्म.
एकवीस
पण हे नाही, हे शेतातल्या मोटरींचं बिल नाही बरं का, मोटरी नाही चालती घरामध्ये. आता जाऊन पाहत दोन तीन बल्ब येते आणि ते एवढं मीटर पळायला पाहिजे का, हा माझा प्रश्न आहे. हे सगळा गोंधळ असल्यावर शेतकरी नाही जागणार ना. मोदी साहेब तुम्ही म्हणते आजचे दिन येणार, अहो ते ठेवून द्या ते नंतर. अहो लय लांबून आलोय आम्ही साहेब, लय महत्वाचं नाही ते, हे महत्वाचं आहे ते महत्वाचं आहे.
आता एवढे बिल यायचे काय काय शेतकऱ्यांचं
सप्टेंबर ना
हे बाबाला घ्या
काय
बाबाच
इथं, इथं घ्या, इकडे
भरायचे
सप्टेंबर ते ऑक्टोबर
इकडे घ्या बाबा, इथं बस
इकडं बसा या त्या बाबाच्याच नावावर
सप्टेंबर ते ऑक्टोबर
बाबा इकडं.
हा इकडं
सप्टेंबर ते ऑक्टोबर
मोबाईल आहे ना फ्लाईटला टाका, आम्ही एवढं लांबून तुमच्यासाठी आलोय ना की फोन नाही महत्वाचे तुमचे, असेल तर मग आम्ही निघून जातो. कस्टमर बाबा आहे बरं का, बाबा चाळीस हजार रुपये दिले तुम्हाला फरक काढून त्यांनी. मोदी साहेब तुम्ही म्हटले होते आजचे दिन येणार, आजचे दिन येणार, या आजचे दिन.
चाळीस हजार नाही, ते आपण एस पी घेऊन आहे ना कमी झालेलं आहे सप्टेंबर
हा
रेग्युलर
त्यांचं
अहो ते हजाराची उड्डाण सर माझ्या नाही डोक्यात बसत, आता काय सांगावं तुम्हाला.
सात सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर करा.
रेग्युलर भरलेलं आहे ना, पण फक्त ते तीन महिन्याच राहिलेलं आहे ना.
आता ते आपण रेकॉर्ड मागवतोय त्याचं मीटर एकाच महिन्यात त्यांचं एकोणीस युनिट दिसतंय तरी ते बघू काय हॅलो, एकोणीसशे
एका महिन्यात किती फिरला?
एकोणावीसशे युनिट.
युनिट झाले आहे.
एका महिन्यात एकोणावीसशे युनिट झालेले आहेत, घ्या नोट डाऊन करा.
एक मिनिट एक मिनिट हो. सात सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर पाच सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर.
माग उभा तुम्ही बाबांचे कोण तुम्ही मुलगा आहे नातू
नातू नातू नातू
सप्लाय बंद असे सप्लाय चालू आहे बंद
बसा दिला
बंद आहे ना आता.
बंद
चालू करू, जोडून द्या बरं ते चालू करून द्या, नाही ते म्हातारे जगायचं कसं.
हा असं एक मिनिट साहेब
आजचे आजचे दिन
हॅलो बोल.
भाऊ
असं आहे का? मग सप्लाय दिलं तर येईल ना?
ते करायचं असं.
चेक करायचं ते बरं सप्लाय करा करतो एक पाच मिनिटं.
आम्ही तर गोष्ट आहे बाई, चार करून मागितले त्याच्याबद्दल की एवढं सांगत राहिलं काय
ते काय म्हटलं ऐकलं?
काय म्हण अहो काही नाही, त्यांना काही म्हणू द्या, त्यांचं स्टेटमेंट आपण घेणार आहे.
ऐका ना तुम्ही. नाही नाही, बाबांचं काय म्हणणं
काय म्हणता
नाही एवढं बिल आले हो, कसं काय बरं त्यांनी
इकडे पुढे.
ते तर मागून त्यांचं गोसावी समाज आहे. ते मागून उदरनिर्वाह करतात.
हा पाच घरं आणतो आम्ही दरवर्षी. काय मला आम्हाला तर मागायचा धर्म आहे तो, आम्ही जातो मागायला, भिक्षा मागून आणायची, त्याच्यानुसार आम्ही सांभाळतो कसं तरी.
बरोबर.
स्मार्ट मुळे साहेब एवढा गोंधळ होत असेल ना तर स्मार्ट वर काहीतरी निर्णय घ्या बुवा, माणसं जगले पाहिजे.
गोंधळ
काय चाळीस चाळीस हजार रुपये काय तोंडात जोक आहे कारण माणसं अंधारात आहे ना, त्या खोल्या बघा, त्याच्या खोली दाखव रे, पुरे अंधारात येते, लहान बाळ आहे मध्ये दोन.
मग चांगला विचार करावा चांगला.
हा
मग काय ते सारं दाखवायचं पण एखादी गरज तिथे.
हॅलो.
तिकडं झाडाखाली.
पेन पेन आहे, पेन द्या बरं.
पेन.
नाही नाही, तिकडं काय राहिले रे खालती नाही.
कर त्याला फोन.
मोठा असा ना.
हो.
हे डायरेक्ट वरून आहे का सर मग आता स्मार्ट मीटरचं काय विषय डायरेक्ट?
हा, काय म्हणते बोल ना.
रेकॉर्ड येतो सगळं.
हा ना, तिकडून बंद करता येतं की डायरेक्ट ऑफिसवरून बंद होतं?
आता नाही कोणी.
पुढे होईल ते.
हा ना.
त्याला सिम कार्ड पण येतं.
ते म्हणे का
हम्म. उपोषणाची तारीख आपण यांना देऊ, थोडा वेळ देऊ आता कामाला यांना.
हा, चालू केला आता, चेक करा बरं.
उपोषणाला कधी बसायचं पाहू.
हा.
पोस्ट.
जेवण करू.
पोस्ट पेड स्मार्ट नाही ते.
हा, तुला काय खतच पकडायचं तिकडे कुठं काय करायचं.
चालू झाली का साहेब लाईट आता?
मग चाललं.
चालू झाली ना? वीज मीटर ऐका ना, आता आहे ना यांच्या हातात काही नाहीये, कर्मचारी असतात खालचे, सहकार्य करणारच आहे आपल्याला, काही विषय नाहीये. तो जो विषय आहे ना तो चाळीस हजाराचा आणि तो कमी करून दिला पंचवीस हजाराचा, ते आपल्या डोक्यात बसत नाहीये ते गणित सगळं.
देणार अर्ध नेणार अर्ध.
अरे
लाऊड
काढ बरं.
एवढं काय आयुष्य.
लाव लाव लोड टाका.
लाईट लावा बरं.
सगळं चालू करून द्या.
हे घरातलं लावा.
हा, या घर या घरात काही नाही.
तिकडं पण कनेक्शन आहे का?
उगं कॉमन
हे लावा, चालू करा,
हा, उघड लावा ना.
हो सगळं.
चालू करा.
सगळं चालू करा.
जे असेल ते त्यांना करू द्या काम त्यांचं.
ठीक आहे, सगळं चालू करून घ्यावं ना तेव्हा लोक कळेल.
फ्रीज बी आहे का?
हा.
फ्रीज पण आहे.
काय असायचे?
सगळं
करा फ्रीज चालू.
जेवढे इक्विपमेंट असेल चालू करा.
चालू करा तेव्हा ते म्हणजे आहे ना, ते सगळं चालू करा
तेव्हा म्हणजे प्रॉपर कळा.
आर वाय बी का ते?
तेव्हा ते कळलं चालू आहे का बंद आहे का मध्ये लिकेज आहे ते तेव्हा कळेल.
आणि आता त्यांचा आउटगोईंगचा लोड कळाला आपल्याला.
हा रेड का? आउट.
करा ते सगळ्या बटणे चालू करून द्या.
हम्म, चालू झालं.
इकडचा करा.
बल्ब बिल्प चालू करा, हे उघडा लवकर, त्यांना करा मदत करा.
हे चावी दे उघड.
सो ते त्याला लावतो बरं, सांगतो तुम्हाला. झालं ना जेवण.
टाकलं पाहिजे.
तिकडचे बटन चालू करून
द्या ना बल्ब चालू करून.
कर चालू कर ना बटन, जा ना मध्ये जा ना बाबा, आमचं घर थोडी, आम्हाला काय माहिती आहे.
बल्ब वगैरे चालू करून. हॅलो, हा चालू केलं ना.
थोडं फिरवत जा ना.
हा, केली सर्व केली.
किती लोड दाखवतो? बरोबर आहे.
लोडच दाखवत नाही.
दाखवेल, मीटर फॉल्टी असेल दाखवेल, थांबा.
आता येईल.
फोटो सगळं चालू केलं का?
हा, सर्व चालू.
लाईट सगळ्या चालू झाल्या.
फ्रीज वगैरे चालू करा ना, टी व्ही चालू करा.
अं, काय काय हो, सगळं चालू करा, बटन सगळे दाबा.
टी व्ही, फ्रीज, काय लाईट, हीटर सगळी सगळं चालू करा.
टीव्ही चालू करा ना.
एक मिनिट पकडा. किती
काय कळा ना बुवा. जर आमचं असतं तर आम्ही केलं असतं पाटापाटा. तुम्ही करा बरं. चालू आहे ना? चालू आहे साहेब. काय आहे हो साहेब, चालू झालं आता सगळं. परत आता नका सांगू त्यांना. दोन लाईट आणि अं, एक टीव्ही.
इथं लोड दाखवायला तयार नाही ना. ती एक एक ट्यूब आहे ना, ती ही वीस वॅटची
साहेब, अहो घरात नाहीच आहे म्हणून तर एवढं करायची गरज काय आलीच नसती.
<laughs>
ट्यूब लागली तर इथं काय तुमचं येणार आहे?
हा, मग मग हे सगळे आता एलईडी बल्ब आहे, सगळे एलईडी बल्ब आहे.
हा, या बघा, ट्यूबलाईट चालू झाली आहे. टीव्ही करावं चालू ताई. तुम्हाला दहा वेळेस सांगितलं, खालून ये ना बटन दाबा ना, जा ना काका तुम्ही.
ऑन कर.
अं?
कनेक्शनच लागेल नाही, कनेक्शनच नाही.
काय चाललंय तुमचं काही कळा नाही.
टीव्हीला हे नाही, डिश नाही तिला.
दिस नाही ती चमकत लागलं ना.
ते आत आत्ता जोडेल ती, आत्ता आणली ती.
ते टीव्ही चालू नाही त्यांची. अब आता इथं इथं
एवढा लोड आहे म्हणून तर बिल एवढं आलं, म्हणून तर टीव्ही
पॉईंट झिरो तीन किलो वॅट दाखवतो.
ईद आहे ना, ईद आहे ना, हा इथं लाईट चालू आहे.
साहेब,
पॉईंट झिरो तीन वर काय तीस तीस वॅट आहे फक्त.
हा, लोड काय
ती टीव्ही आहे तिला तिला तेच नाही, छत्रीच नाही टीव्हीला.
पंधरा पंधरा वॅटचे दोन चालू आहे तुमचे फक्त.
लोड
पंधरा पंधरा वॅट तर ते काय लोड दाखवतो?
पण मग टीव्हीला छत्रीच नाही, ती चालवायची कशी? ती चालवायची असेल तर मोबाईल थोड्या.
आता आहे ना, ऐका, या ठिकाणी साहेबांनी ना पूर्ण टेस्टिंग केली आहे. लोड पण दाखवत नाही, लोड लोड नाही तर मल्टीमीटर आहे ना.
नाही नाही, ते लोड टाकलाच नाही कधी. पंधरा, हे बघा, हे बघा, इथं किती दाखवतो?
हम्म, हम्म.
ही एम डी मॅक्झिमम डिमांड एक पॉईंट बत्तीस, म्हणजे एक पॉईंट बत्तीस किलोवॅट त्यांचा टोटल लोड आहे.
हम्म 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 हम्म
ते मीटरने रेकॉर्ड केलेला
हम्म
बारा एक बारा तारखेला, एक बारा पंचवीस. न्यूट्रलमध्ये पॉईंट वन दाखवतो, पॉईंट वन एम्पियर. आणि हे बघा आता एवढा लोड आहे पॉईंट झिरो तीन,
हम्म.
म्हणजे तीस तीस वॅट चालू आहे, पंधरा पंधरा वॅटचे दोन ठेवले आणि त्या लोडाप्रमाणे.
एवढं स्मार्ट काम आहे ना आपलं महावितरणाचं, एवढं स्मार्ट काम, मग प्रॉपर महिन्याच्या महिन्याला बिल का नाही, वार्षिक बिल का?
बरोबर. बघू ते आहे ना रेकॉर्ड आलं माझ्याकडे,
आता एवढं किती बिल आलं पाहिजे सर?
आता एवढा लोड आहे साहेब, बघा बरं आता मीटर पण
या लोडला किती बिल आलं पाहिजे?
एवढ्याला एकोणवीस युनिट आलं पाहिजे.
नाही नाही मीटर पण बंद पडलं, एवढा लोड आहे, आता काय करायचं आहे? चाळीस हजार रुपये भरायचे की
मग ते
नाही? नाही अबा ऐका ऐका ना सर, हो थांब एक मिनिट, फोटो घे रे,
ते चेक कर बा मागे मागे चेक कर.
करू द्या, करू द्या, चेक करू द्या ना, ते चेक करताय, करू द्या.
निवेदनाचा फोटो घे, एक एक मिनिट थांब,
जे सरासरीचं बिल राहतं ते त्याच्यात सगळं पैसे निघतात मग.
हे पकडा हातात. हो बाबा इकडे
हा तो तुमचं जेवढा लोड असतो ना, एम डी एक पॉईंट बत्तीस दाखवते, म्हणजे एकशे बत्तीस, एक हजार बत्तीस, एक हजार तीनशे वीस
इकडे या आणि तुम्ही फोटो फोटो याच्यात आहे ना फोटो क्लिक करता येता ना इथं, असे असे फोटो क्लिक कर, कुठे फोटो नाही
हा,
वॅट लोड तुमचं त्याच्यात दाखवतोय टोटल जोडलेला. इथं मागे
तर ते आता ते असं आहे की त्या पहिला जर काही असेल त्याचं.
नाही पहिले काय
ए ते जाऊ द्या, ते सगळ्या गोष्टी जाऊ द्या साहेब. हे बघा हे घ्या ना, विश प्रशांत कुठे?
बरोबर.
प्रशांत विष्णू हा तू आहे का प्रशांत?
हा ये बाबा
हा फोटो घे बरं
इकडं बा,
ये
इकडं बा.
सगळे सगळे. थांबा बा बाबांकडे, अ साहेब इकडे
हो.
बाबांच्या याच्यात बाबांचं एक उभे राहा बाबा.
बाबांच्या हाताने घेऊन
नका नका कशाला
बाबा उभे राहा.
तिकून उभे राहा तुम्ही, सारखं बोल.
इकडून या तुम्ही ना, इकडून या लवकर या थोडं.
जवळ या ना थोडं साहेब, थोडं जवळ सारखं, थोडं माणूस.
हा साहेब ऐका ना, हे जे स्मार्ट मीटर मध्ये जे शेतकऱ्याची किंवा या कुटुंबाची झालेली जी त्रास आहे ना, याला याला जर न्याय मिळाला नाही ना, उपोषणाची तारीख आता मी सांगून देतो, बावीस तारखेला मी जिल्हा परिषदेला उपोषणाला बावीस नाही बावीसला नाही बसत, मी तीसला बसतो, तीस तारीख बसतो, तीस बाराला मी बसतो उपोषणाला. थांबा एक मिनिट, एक कागद घेऊन जा तुम्ही.
कर बंद कर.
तोपर्यंत बंदच राहील प्रसाद आता मीटर.
काय
नाही काय सर आता
साहेब कनेक्शन राहू दे ना चालू, कनेक्शन चालू राहू दे ना,
पुढे काय करायचं?
बंद कर रे ते, बंद कर, स्टॉप करा.